वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे बदलापूर येथे दोन लहान चिमुकल्या मुलींवर झालेल्या अमानुष अत्याचार प्रकरणी धरणे आंदोलन व निषेध व्यक्त करण्यात आले. वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे उपविभागीय अधिकारी यांना महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या तक्रारीवर जलद कारवाई करता यावी आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला शिक्षा देण्यात यावी यासाठी कायदे करण्याबाबत निवेदन देण्यात आले. वसमत काँग्रेस कमिटीतर्फे सौ प्रीतीताई जयस्वाल, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस जनरल सेक्रेटरी यांच्या अध्यक्षतेखाली बदलापूर येथे लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात तसेच कलकत्ता येथे ट्रेनिंग डॉक्टर महिलेवर बलात्कार करून हत्या केल्याप्रकरणी वसमत उपजिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून निवेदन देण्यात आले. महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या तक्रारीवर प्रभावीपणे कारवाई करता यावी यासाठी प्रस्तावित कायद्याची चौकट अधिक बळकट करण्यासाठी Maharashtra Shakti Criminal Law Maharashtra Amendment Act कायद्याची महाराष्ट्रात लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याची मागणी वसमत काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. महिलांवरील वाढते अत्याचार रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात स्पेशल पोलीस टीम तयार करण्यात यावी. अशा प्रकारे होणाऱ्या अत्याचारांना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे. अठ्ठेचाळीस तासाच्या आत आरोपीला शिक्षा देण्यात यावी. महिलांवरील अत्याचार प्रकरणामध्ये एकवीस दिवसात आरोपीपत्र दाखल करणे, ॲसिड हल्ले आणि बलात्कारासारखे गुन्हे हा आजामीनपात्र करणे, सोशल मीडिया, ईमेल मेसेजवर महिलांची बदनामी किंवा छळ केल्यास कडक कारवाई करावी. पीडित महिलेची तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांचे तात्काळ निलंबनही केले पाहिजे अशी मागणी सौ प्रीतीताई जयस्वाल यांच्या वतीने देखील करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अजगर पटेल, हिंगोली जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, तसेच एकनाथ सूर्यवंशी, हिंगोली जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, युवराज आवटे, अनुसूचित जाती विभाग तालुकाध्यक्ष वसमत, रोहिदास साखरे, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती विभाग, सुभाष काचगुंडे, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष, कामनराव मुळे, तालुका उपाध्यक्ष काँग्रेस, आबा कदम, जिल्हा सचिव काँग्रेस, नेहा भुसावळे, महिला काँग्रेस सदस्य हिंगोली, कमल सरोदे, महिला काँग्रेस सदस्य हिंगोली, इतर असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या अ, घटनेमध्ये जे आरोपी आहेत त्याच्यावर फास्ट ट्रॅकमध्ये हा अ, म, कोर्टामध्ये केस चालवला पाहिजे आणि त्याला तात्काळ फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आणि जो शक्ती कायदा आहे तो लागू केला पाहिजे, कारण की शक्ती कायद्याच्या अंतर्गत अ, आरोपी असे जे गुन्हेगार असतात, असे जे आरोपी आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण हो- निर्माण होईल आणि अशा घटनेवर आळा बसेल. कारण की आज महिला अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून हे सरकार, भाजप सरकार आलेलं आहे तेव्हापासून महिलांवर अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. लहान मुली असतील, महिला असतील किंवा एखादी अ, वयस्कर जरी महिला असेल तर त्यांच्यावर अत्याचार हा दिवस दिवसेंदिवस वाढत आहे. लाडकी बहीण योजना ह्या शासनाने राबवलेली आहे आणि या शासनाने मी सांगू इच्छिते की तुम्ही जी लाडकी बहीण अ, योजना राबवून महिलांना पंधराशे रुपये देत आहात, अहो त्या महिलांच्या मुलींची व महिलांची सुरक्षता कुठं आहे? हा प्रश्न मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारत आहे की आपण अ, जेव्हा ही घटना घडली बदलापूर येथे तर त्या ठिकाणी त्या पीडितेचे जे प परिवारातले लोक गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले तर त्यांना दब तब्बल बारा तास त्या ठिकाणी बसून ठेवण्यात आलं.
कारण की ती भाजपच्या कार्यकर्त्याची शाळा होती म्हणून. तर याच्या ह्या सगळं संपूर्ण घटनेची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला पाहिजे.
या घटनेस.